सन्मान्य शिवाजीराव
शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्यासारखा कर्मावर विश्वास ठेवणारा, ज्ञानवंत, कीर्तिवंत आणि समाजाचं प्रबोधन करणारा या आधुनिक काळातला एक संत महात्मा, ज्याला ईश्वराचं स्वरूप मानलं जातं, त्यांचं सानिध्य मला मिळालं. त्यांचं सानिध्य आमच्या या महाराष्ट्रातल्या हजारो युवकांना, तेलंगणातल्या, आंध्रातल्या, कर्नाटकातल्या युवकांना मिळालं आणि आमचे जीवन पालटून गेले. त्यामुळे या महात्म्याला, या परमात्म्याला विनम्र अभिवादन करून तर आम्ही ही जी यात्रा या ठिकाणावर सुरुवात केली तर त्याचं एक मोठ्या शक्तीमध्ये रूपांतर होऊ शकतं की त्या भक्तीमध्ये शक्ती होती. त्यामुळे आम्ही राष्ट्रसंतांचा आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी निघत आहोत. आणि मंगळवेढा हे ठिकाण यासाठी की त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी तपस्या केली. त्या ठिकाणी बाराव्या शतकामध्ये, म्हणजे आज प्रधानमंत्री मोदीजी पण त्यांच्या त्या अनुभव मंडपमचा विषय करतात, का त्या काळामध्ये सगळ्या जातीपातीच्या भिंती तोडून त्यांनी सकल समाज सगळा एकत्रित केला आणि तिथून त्यांनी नंतर पंतप्रधान पद मिळवलं. ते आम्ही शक्तिस्थळ मानतो. त्यामुळे या समाजाला दिशा द्यायची असेल तर भक्तिस्थळावरून सुरुवात करायची आणि शक्तिस्थळावर समारोप करायचा, असा आमच्या महाराष्ट्रातल्या हजारो लाखो लिंगायत बांधवांनी ठरवल्यामुळे या यात्रेचा मार्ग सुकर झालेला आहे.
वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी आदरणीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे सर, आदरणीय पं अर्चनाताई पाटील आणि आदरणीय साधुसंत आणि इतर भ- असंख्य मान्यवर होते. मी सर्वप्रथम गोपछडे साहेबांचं आभार यासाठी मानतो की लातूर जिल्हा हा लिंगायताची राजधानी समजलं जातं महाराष्ट्रामध्ये आणि लिंगायताची राजधानी असलेल्या या लातूर जिल्ह्यामधून आणि श्रद्धास्थान राष्ट्रसंताच्या पावन कर्मानं पुनीत झालेली ही भूमी निवडली आणि या भक्तिस्थळापासून ही यात्रा काढल्याबद्दल मी त्यांचे आभार आमच्या सर्वांच्या लातूर जिल्ह्याच्या वतीनं करतो. आणि ह्या यात्रेचं दैदिप्यमान स्वागत संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी वैभव संपन्न आमच्या लातूरच्या परंपरेला शोभेल असं या यात्रेचं स्वागत ठिकठिकाणी होईल अशा प्रकारचं मी आश्वासन देतो.